महत्व आहे का आता? असो, भगवान शिवशंकर हे पहिल्यांदा येऊन स्थापित झाले होते. ते भगवान शिवशंकर पहिल्यांदा सौराष्ट्रामध्ये आले. सध्याचं ते सोरटी सोमनाथ, शब्द नीट ऐका माझे, 12 ज्योतिर्लिंगाचं महत्व तरी आपल्याला शिवपुराणातलं कळलं पाहिजे. सोरटी सोमनाथ हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे. सौराष्ट्र, त्याला सौराष्ट्र शहर होतं ते पूर्वीच्या काळचं ते. आणि शिवशंकर शिवप्रभू त्या ठिकाणी स्थित कसे झाले, आले कसे, येण्याचं कारण काय? बरं, ती पिंड तुम्ही जर पाहिली तर ती पिंडीची स्थापना कोणी केली हे आपल्याला कळलं पाहिजे ना. तीच कथा मी तुम्हाला सांगतो. सोमनाथंच तेषां वै प्रथमं परिकीर्तिताः तन्माहात्म्यं शृणु मुने प्रथमं सावधानतः. चंद्रंच स्वामिनं प्राप्य शोभमाना विशेषतः चंद्रोपि चैव ता प्राप्य शोभते स्म निरंतरम. पूर्वीच्या काळी दक्ष होऊन गेलेला होता. आता तुम्हाला सांगतो, दोन दक्ष झालेत बर का. महादेवाच्या सासऱ्याचं नाव दक्ष होतं आणि चंद्र जे आहेत ना, चंद्राच्या सासऱ्याचं नाव सुद्धा दक्षच आहे, हे लक्षात राहू द्या. दक्षाची कथा ऐकत असताना लोकांना भ्रम असा होतो की दक्ष तुम्ही सांगतायत कोणते? हे जे दक्ष आहेत ना, हे आहेत चंद्राचे सासरे. बरं, एका नावाचे दोन व्यक्ती असू शकतात ना हो? का शांताबाई फक्त तुमच्याच गावामध्ये आहे? आमच्या का संभाजीनगरला शांताबाई नसेल का? का गंगाबाई फक्त तुमच्या हट्टीमध्येच आहे, आपल्या संभाजीनगरला नसेल का? मला हा मुद्दा मांडायचा की एका नावाचे दोन लोक, चार लोक, 10 लोक असू शकतात. आणि तेच हे दक्ष म्हणजे चंद्राचे सासरे. मी महादेवाच्या सासऱ्याबद्दल बोलत नाहीये. चंद्राचे हे सासरे दक्ष. या दक्षाचं लग्न सती नावाच्या मुलीसोबत झालेलं होतं. आणि दक्षाचा स्वभाव कसा होता सांगू का? रागिष्ट स्वभाव होता दक्षाचा, रागिष्ट स्वभाव. ज्या बाईला नवरा रागिष्ट भेटला त्या बाईचे सगळे भोगच आहेत, हे लक्षात असू द्या. नवरा जर चांगला भेटला तर बाईचं भाग्य, नवरा जर चांगला भेटला नाही तर आयुष्यभर तुमचे भोगच असतात बायकांचे, महिलांचे. बहा, एका घरामध्ये एक नवरा विनाकारण बायकोवरती संतापायचा, चांगलं काम केलं तरी संतापत होता, रागवत होता, इतका राग. बरं, राग काही कामाचा नाहीये. चांगलं काम केलं तरी सुद्धा नवरा रागवायचा, वाईट काम केलं तरी सुद्धा रागवायचं बायकोवर. बरं, बायको संतापली, मी चांगलं काम केलं तरी रागवतो, वाईट काम केलं तर रागवतोच रागवतो, मला सळो की पळो करून सोडले नवऱ्यानं. म्हणून बायको संतापली आणि ती निघाली आत्महत्या करायला. ते पाहिलं साधू महाराजानं. साधू महाराजानं बाईला वाचवलं, मग सांगितलं, बाई आत्महत्या करू नये, आत्महत्या केल्यानंतर माणसाला मोक्ष मिळत नसतं. काय झालं आत्महत्या करायला? साधू महाराजानं बाईला विचारलं आणि त्या बाईनं सांगितलं, काय सांगावं साधू महाराज, माझा नवरा चांगलं काम केलं तरी रागवतो, वाईट काम केलं तरी रागवतो, काय करावं तेच कळलं, नवऱ्यापासून सुखच नाही.
त्यावेळेस साधू महाराज म्हणतात, हे बघा बाई, आत्महत्या केल्यानंतर मुक्ती मिळत नसते, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. नवरा जे काम सांगेल तेच काम करत जाणं. नवऱ्यानं सांगितलं हे काम करा, तेच काम करायचं, ते काम सांगितलं हेच काम करायचं, त्याच्या मनाविरुद्ध करू नका, एवढं पथ्य सांभाळा फक्त. साधू महाराजांना समजावून सांगितलं बाईला, बाईचं मन शांत झालं. ती बाई घरी निघाली, आत्महत्या करायला निघाली होती, ती घरी आली. नवरा घरात बसलेला होता. नवरा संतापला. नवरा म्हणला, कुठे गेली होतीस तो? बायको म्हणते, मी मरायला गेली होती. नवरा म्हणतो, ते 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 बाकीचं जाऊ दे, मला जायचं ऑफिसला, जेवायला वाढ. बायको म्हणते, सांगा तुम्हाला काय वाढायचं? काय वाढायचं? नवरा संतापला, जरा शेण आण टोपलं भर. बायको गेली गोठ्यामध्ये, शेण घेतलं टोपलं भर, नवऱ्याच्या समोर आणून ठेवलं, घ्या शेण. नवरा म्हणतो, अगं मला जेवायला वाढ. बायको म्हणते, तुम्हाला तेच म्हणते, काय वाढायचं? काय वाढायचं? एंडिंगची बाटली आणि विषाची बाटली. बायकोनं दोन दोन बाटल्या आणल्या, नवऱ्यासमोर ठेवल्या, घ्या म्हणे. नवरा तर पेप्सी खाल्ल्यासारखा थंडगार पडला. नवरा म्हणतो, अगं मला जेवायला वाढ. बायको म्हणते, अहो तुम्हाला तेच म्हणते, तुम्हाला काय वाढायचं? काय वाढायचं? आता नवरा मात्र शांत विचार करून म्हणतो, अगं घरामध्ये काय चटणी भाकर केली असेल, जे काय स्वयंपाक केला असेल, मांड माझ्यासमोर. बायको म्हणते, असं बोला ना मग तुम्ही जरा सोयीनं बोलत जा ना. तेव्हा ती घरात गेली, चटणी भाकर केली होती, जे काय स्वयंपाक ते ताटात वाढलं, नवऱ्यासमोर ताट ठेवलं. आता जर याच्या पुढे जर तुम्ही वाईट बोलताल तर याद राखा, इथं आलेल्या सगळ्या बायकांना माझा हा गुरुमंत्र आहे. नवरा जर रागवत असेल तर गुरुमंत्र घेऊन जा माझा. तसाच दक्ष होता, रागिष्ट स्वभावाचा. आता या रागिष्ट स्वभावामुळे काय झालं माहिती का, दक्षाला संतती होत नव्हती. माणसाच्या जवळ रागिष्टपणा जर असेल तर संतती होत नसते, हे लक्षात राहू द्या. म्हणून राग अति नसावा आणि त्यातल्या त्यात बायकांच्या जवळ राग अजिबात नसावा. बाईनं कसा असावं? शांत असावं. बरं, राग येण्याचे कारण सांगा बरं, काय ते? राग कशामुळे येतो माहिती तुम्हाला? राग येण्याचे काही कारण सांगितलेले आहे. जास्त तिखट तुम्ही खाल्लं की राग लवकर येत असतो, म्हणून अति तिखट खाऊ नका. तंबाखू खाणारे लोक राग लवकर येत असतो, गुटखा खाणारे लोक राग लवकर येत असतो. अति तिखट खाऊ नये. <clears throat> जेवायला बसल्यानंतर एवढा ठेसा लागतो आपल्याला मिरच्याचा, त्याशिवाय जेवण जात नाही. राग जर जास्त असेल तर संतती होण्यास जरा विलंब लागतो, हे लक्षात राहू द्या.
बायको म्हणते, सती नावाची बायको आपल्या नवऱ्याला दक्षाला म्हणते, अहो पतिराज, तुम्ही अशा रागिष्ठ स्वभावाचे, आपल्याला संतती होईना, त्यामुळे राग काही कामाचा नाही, चंचलपणा काही कामाचा नाही. बाईला सुद्धा विनंती, महिलांच्या जवळ अतिचंचलपणा नसावा. हा, बाईनं सतर्क असावं, कामं लवकर लवकर करावे, त्याबद्दल काही म्हणणं नाही. तापडपणा वेगळा, आपण अतिचंचलपणा वेगळा. जे आपले घरातले कामं असतात की नाही, ते बायकांनी लवकर लवकर कामं केले पाहिजे. तिथे वेळ नाही लावायचा. काही काही घरामध्ये नीच वाढल गप्पाच मारत बसल, भातच वाढल जेवायला बसल्यानंतर भातच वाढल गप्पाच मारत, पोळीच वाढल गप्पाच मारत बसल. अशा बायकांना सर्टिफिकेट द्यावं चघळ. तुम्हाला अनुभव येतो की नाही? तुम्ही शिवपुराणाला निघालात की शेजारच्या काकूला आवाज देतात, का ग चल 9:30 होऊन गेले, बुवा येऊन बसला असेल. ती शेजारची काकू, ती शेजारची बाई म्हणते, अगं तू समोर होय, मी येते पाठीमागून. ती असं का म्हणते? कारण तिचं आवरलेलंच नसतं ना. अशा बायकांना सर्टिफिकेट देऊन टाकायचं सगळं. काम असे लवकर लवकर केले पाहिजे. सती म्हणते, तुमचा रागिष्ट स्वभाव, त्यामुळे संतती होत नाही आपल्याला. दक्षाला राग आला, तू असं म्हणतेस मला. दक्षानं हातामध्ये पाणी घेतलं आणि या दक्षानं आपल्या बायकोच्या अंगावरती पाणी शिंपडलं. एका एका थेंबापासून एक एक मुलगा निर्माण झाला आणि 5000 पोरं निर्माण झाले. 5000 पोरं दक्षाला. सती म्हणते, अगं बाई, तुम्ही तर अंगणवाडीची बाईच करून टाकले मला. आता ह्या 5000 पोरायला धुवावं कसं, त्यांना सांभाळावं कसं, त्यांना पाजावं कसं, एक घ्यावं, म्हणजे चिंता त्यांना सगळी. माझ्याकडनं शक्य नाही एवढ्या पोरांचा सांभाळ. दक्ष म्हणतो, काही काळजी करू नको. त्या दक्षानं आपल्या 5000 पोरांना सांगितलं, पोराय हो, तुम्ही भगवान विष्णूचं तप करा, बायका मागून घ्या. 5000 पोरं तपश्चर्या करत होते. तपश्चर्या चालू असताना नारद आले. नारदानं 5000 पोराला सांगितलं, पोराय हो, तपश्चर्या काय करत बसलात? संसारामध्ये सुख थोडीच आहे, संसारामध्ये सगळं दुःखच आहे, आणि काय बायका मागून घ्यायला लागलात तुम्ही? तुम्ही खऱ्या अर्थानं या मनुष्य जन्माचं सार्थक करून घ्या. नारदानं सांगितलं पोरायला, 5000 पोरायला, शब्द नीट ऐका, कथा कळली पाहिजे तुम्हाला. एवढं मन त्यांचं नारदानं म्हणजे धार्मिक कार्यामध्ये लावलं, चांगलं केलं नारदानं. आणि त्या 5000 पोरांना तीर्थयात्रेला पाठवून दिलं नारदानं. 5000 पोरं निघून गेले. वैकुंठामध्ये भगवंताला बरं वाटलं, कारण 5000 पोरायला मी बायका कुठून देऊ? पोरींची कमतरताच आहे ना सध्या. 100 पोरींच्या पाठीमागे 100 पोरींच्या पाठीमागे 110 पोरं आहेत. 100 पोरी आणि मुलं किती आहेत? 110. 100 मुलांचं लग्न 100 मुलीसोबत होणार, पण उरलेले 10 पोरं त्यांना बायकाच भेटत नाही ना हो. मग प्रसंग फार कठीण होऊन जातो.
आणि लवकर जर योग्य वयामध्ये योग्य कार्य जर झाले नाही, माझे शब्द नीट ऐका, योग्य वयामध्ये पोरांचे योग्य कार्य जर झाले नाही तर नैराश्य प्राप्त होत असतं, हे लक्षात असू द्या. म्हणून योग्य वयात योग्य गोष्टी झाल्या पाहिजे. पोरी वयामध्ये आल्यात, वयातच लग्न झालं पाहिजे. पोरं वयामध्ये आले, वयातच लग्न झालं नाही तर काय माहिती का, माझे शब्द नीट आहे का, वयामध्ये आलेल्या पोरींना गाढवं सुद्धा चांगले वाटतात. यावरून तुम्ही अंदाज बांधा. आता मी सगळ्या गोष्टी मोकळ्या करून सांगत नाही. आमच्यासारख्या वक्त्यांना फार व्यवस्थित बोलावं लागतं, कारण ऐकणारे काय सगळे चांगले थोडीच असतात. मी त्या देवी देहगावला गेलो होतो किशोरराव. त्या देवी देहगावला माझी देवी भागवताची कथा होती, ही गर्दी होती आणि गावामधले चांडाळ चौकटी सगळ्या गावामध्ये असतात पहा. आणि ते चांडाळ चौकटी येऊन बसले, त्यांनी पाहिलं एवढी मोठी गर्दी कस काय. आणि त्या चांडाळ चौकटीनं काय केलं तर पोलीस स्टेशनला अर्ज दिला, ह्या महाराजांच्या कथेला एवढी एवढी गर्दी व्हायला लागली, काय करतात माहिती नाही. चांडाळ चौकटीनं अर्ज दिला. दोन साध्या वेशामधले पोलीस येऊन बसले पहा, दोन साध्या वेशामधले, असे एकदम साधा वेश, जसं आमच्या अंबादास भाऊचा आहे तसा साधा वेश. आणि आपली कथा मला तर माहितीच नव्हतं, आपली कथा चालू झाली, देवी भागवताची कथा होती, मस्त सत्संग केला आम्ही, आनंद घेतला होता. आणि सातव्या दिवशी दोन पोलीस साधे वेशातले समोर येऊन म्हणतात, महाराज आम्ही पोलीस आहोत. पोलीस म्हणलं मी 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 तर काय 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 केलं नाही म्हणलं मी तर. नाही म्हणे महाराज घाबरू नका, गावातल्या एका माणसानं अर्ज दिला होता आमच्या पोलीस स्टेशनला की तुम्ही काय जादू करतात ते माहिती नाही, पण सगळे लोक येतात, त्यामुळे आम्ही हेच पाहत होतो, रेकॉर्डिंग करत होतो, ती रेकॉर्डिंग करत होती, रेकॉर्डिंग करत होतो, कारण पुरावाशिवाय बोलता येत नाही ना. पण आम्हाला असं वाटलं काहीतरी निघेल तुमच्या मुखातून शब्द, म्हटलं आम्हाला करायचं काय, चुलीत का जाईनत कोणी. साधू संतांनी फक्त गाथ्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे की नामस्मरण करा, नामस्मरण करा, हा देह असा जाणार आहे, असं लिहून ठेवले साधू संतांनी.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी आमचे काय जाईल,
आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय जाईल.
एका जनार्दनी आमचे काही बाजाईल.
पिंगळा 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 माद्वारी बोलू बोलत देखा पिंगळा माद्वारी.
वर्तमान कोठे तुमचे वर्तमान कोठे, वर्तमान कोठे तुमचे वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे तुमचं वर्तमान कोठे, वर्तमान कोठे तुमचं वर्तमान कोठे?
लटिकेने बोलू आता वर्तमान कोठे, लटिकेने बोलू आता वर्तमान कोठे. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
काळ्या रात्री तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तळपत होत तिच्या रूपाचं ऊन.
जय हो.
अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदानं नाचत होते देवाचे भक्त, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
पिंगा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
कळत शेवटी बा काळ बांधून नेईल, कळत शेवटी बा काळ बांधून नेईल, कळत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
पिंगळा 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 माद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा माद्वारी.
टाळी वाजवा, टाळी तर वाजवा, का सगळं कॉन्टॅक्ट आम्हालाच आहे. शिवबोल शिवबोल शिवबोल. मनुष्य जन्माची सार्थकता कशामध्ये आहे तर नामस्मरणामध्ये आहे. नारदानं 5000 पोरांना तीर्थक्षेत्री तीर्थयात्रेला पाठवून दिलं. आता ती बातमी कळली दक्षाला, दक्ष संतापला. दक्षानं परत हातामध्ये पाणी घेतलं, आपल्या बायकोच्या अंगावर पाणी शिंपडलं. आता तर 10,000 पोरं निर्माण केले, मागं तर 5,000 केले होते, आता 10,000.
आणि दक्षानं 10,000 मुलांना सांगितलं, मुलांना हो तपश्चर्या करा, भगवान विष्णूला बायका मागून घ्या. आणि हो, तपश्चर्या चालू असताना लंगोट्या नारद येईल, त्या नारदाचं ऐकू नका, लक्ष देऊ नका. आधीच पिन मारून ठेवली दक्षानं पोरायला आपल्या. 10,000 पोरं दक्षाचे तपश्चर्या करण्यासाठी बायका मागण्यासाठी निघाले, विष्णूचं तप करू लागले. वैकुंठात भगवंतांनी पाहिलं, देवाला धास्ती बसली. मागं तर 5,000 होते, आता तर 10,000, आता यांना पुरी कुठून देऊ मी, पुरींची कमतरता आहे. परत देव चिंतेमध्ये पडला. नारद गेले वैकुंठामध्ये. नारदानं पाहिलं, काय झालं देवा, चिंता कशाची लागली? नारदा, मागच्या वेळेस दक्षानं 5,000 पोरं निर्माण केली, आता तर 10,000 येत. आता या 10,000 पोरांना मी बायका कुठून देऊ हेच कळना. नारद म्हणतात ठीक आहे, निश्चिंत राहा, मी योजना करतो. नारद निघाले, 10,000 मुलांच्या जवळ आले. नारायण, पोरांनी पाहिलं नारद आलेले आहेत. पोरांच्या लक्षात होतं, वडिलांना सांगितलंय की या लंगोट्या नारदाकडे लक्ष देऊ नका. लक्ष देईनच पोरं तपश्चर्या करत होते. नारद म्हणतात, पोराय हो, मी तुम्हाला हेच सांगण्यासाठी आलो होतो, मी तुम्हाला चांगलं सांगण्यासाठी आलो होतो. ज्याचं खरावं भलं तो म्हणतो माझंच खरं. अरे पोराय हो, तुम्हाला माहितीच नाही, भगवंताची मुक्ताबाई नावाची मुलगी आहे. ती मुक्ताबाई इतकी सुंदर आहे दिसायला, काय सांगावं तुम्हाला, वर्णन काय करावं ती मुक्ताबाईचं. आणि ते शब्द ऐकल्यानंतर सगळे 10,000 पोर म्हणतात, काय नारदा, मुक्ताबाई मुलगी विष्णूची? हो, ते सांगण्यासाठी आला. जाऊ दे आता, तुम्ही ऐकायलाच तयार नाही, जाऊ दे, मी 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 निघालो. लावली कळ आणि निघाले नारद. आता 10,000 पोरं आपापसामध्ये भांडायला लागले. मोठा लहानाला म्हणतो, ए दादा, माझं लग्न मुक्ताबाई सोबत, मी लग्न करणार. तो लहाना म्हणतो, नाही दादा, माझं लग्न मी करणार आहे. हे आपसा आपसातच भांडायला लागले 10,000 पोरं. आणि त्याच वेळेला भगवान विष्णू तिथं प्रगट झाले. पोराय हो, कशासाठी तप चालले? 10,000 मुलांनी एकाच आवाजामध्ये विष्णूला सांगितलं, आम्हाला तुमची मुक्ताबाई नावाची मुलगी पाहिजे आहे बायको. मुक्ताबाई मुलगी? हो. 10,000 पोरं उचलले, त्याने मुक्ती चारी साधी येल्या, चारी मुक्तीला पाठवून दिल्या. बा भगवान विष्णू म्हणतात, वा वा नारदा, तुमची काय योजना आहे. आता बातमी कळली दक्षाला. दक्षानं हातात पाणी घेतलं आणि दक्षाने आता बायकोच्या अंगावर पाणी शिंपडलं. आणि आता 27 नवे नवे तर अनेक मुली निर्माण केल्या. पहा, आता 60 मुली निर्माण केल्या, 60. आणि मुलींना सांगितलं, पोरी हो तपश्चर्या करा, विष्णूला नवरे मागा. पोरी तपश्चर्या करू लागल्या. भगवंतांनी पाहिलं, हा हा, भगवंत म्हणतात, अरे दक्षा, पोरींचीच कमतरता आहे. आता भगवंतांनी त्या पोरी उचलल्या, 60 मुली आता त्या वाटल्या. आता त्याचं वर्णन मी जास्त करणार नाही, फक्त मला हा मुद्दा मांडायचा आहे की या 60 मुलीपैकी 27 मुली चंद्राला बायका देऊन टाकले. 27 मुली, 27 बायका होत्या. पूर्वीच्या काळी माणसाला किती पण बायका करता येत होत्या.
माणसाला किती पण बायका करतात, म्हणून सुपारी खोसून पूजा करण्याचा अधिकार फक्त पुरुषांना असतो, बाईला नसतो. माझे शब्द नीट ऐका, हिंदू धर्माचं शास्त्र ऐका, आपण सगळेजण हिंदू आहोत. सुपारी खोसून पूजा करण्याचा अधिकार फक्त नवऱ्याला असतो, बायकोला नसतो. मागच्या महिन्यात मी बीडला गेलो तर बीडची बाई विनाकारण भांडली हो मला, का हो महाराज, आम्ही बायका गावाला गेल्यानंतर तुम्ही नवरे लोक सुपारी खोसू खोसू पूजा करतात. म्हणलं तसं शास्त्र आहे. नवरा गावाला गेल्यानंतर आम्ही काय खोसत जाऊ? म्हणलं 2 टरबूज खोसा, 2 खरबूज खोसा, 2 नारळ इकडं खोसा, दोन्ही बस मग म्हणलं पूजेला. माझी काय थट्टा करायला लागला काय? म्हणलं नाही काकू, थट्टा नाही, मी तुम्हाला शास्त्र हे सांगतोय की नवऱ्याला किती पण बायका जमतात करायला. भगवान गोपाल कृष्णाला किती बायका होत्या सांगा ना? 16,100. जेवढे राजे लोक होऊन गेलेत आपल्या भारत देशामध्ये, जेवढे राजे लोक होऊन गेलेत, तुम्ही त्यांचा अभ्यास करा, सगळ्या राजे लोकांना बायका 8-8 पट्ट राण्या होत्या. छत्रपती शिवरायांना सुद्धा 8 पट्ट राण्या होत्या. म्हणजे राजे लोकांना 8-8 पट्ट राण्या असायच्या. भगवान गोपाल कृष्णाच्या सुद्धा 8च पट्ट राण्या होत्या. म्हणून सुपारी खोसून पूजा करण्याचा अधिकार तो नवऱ्याला असतो. 27 बायका म्हणजे 27 मुली दिल्या चंद्राला, दक्षाच्या पोरी. आणि त्या सगळ्या पोरींमध्ये रोहिणी नावाची एक मुलगी होती. ती रोहिणी दिसायला सुंदर होती पहा. आणि चंद्राचं लक्ष ते फक्त रोहिणीकडेच असायचे. आणि बाकीच्या 26 पोरी विचार करतात की आपला नवरा चंद्र फक्त रोहिणीकडे लक्ष देतो, आपल्याकडे लक्ष देत नाही. आता त्यामुळे प्रसंग असा झाला की 26 पोरी आपल्या एकंदर वडिलाकडे आल्या. चंद्राच्या 27 बायकांचं नाव जर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही घरी गेल्यानंतर पंचांग काढा आणि पंचांगामध्ये हे नक्षत्र आहेत पाहिजे, 27 नक्षत्र आहेत. ह्या नक्षत्रामध्ये हे नक्षत्र म्हणजेच चंद्राच्या बायका आहेत या. त्यामध्ये रोहिणी नावाचं नक्षत्र आहे. आणि आता 26 मुली आपल्या वडिलाकडे दक्षाकडे आल्या. बाबा, हा आमचा नवरा चंद्र आम्हाला एका निष्ठेनं वागवत नाही, कारण त्या चंद्राचं लक्ष फक्त रोहिणीकडे. आता दक्ष ही गोष्ट ऐकल्यानंतर संतापला आपल्या जावायावरती म्हणजे चंद्रावरती. हातात पाणी घेतलं आणि रागाच्या भरात त्या चंद्राला शाप देऊन टाकला. जा चंद्रा, माझ्या सगळ्या पोरींना एका एक प्रत्येकीला एक निष्ठेनं वागवत नाहीस तू, तुझं लक्ष फक्त रोहिणीकडे. जा, शाप देतो तुला क्षय नावाचा रोग होईल. क्षय रोग होईल असं म्हणल्यानंतर 26 पोरी म्हणतात, बाबा तुम्ही हे काय केलं? क्षयरोग झाल्यानंतर स्त्री वर्ज्य करावी लागते, तुम्ही असं केलं तरी काय? मग दक्षाच्या लक्षात आलं, दक्षानं हातात पाणी घेतलं, उशाप दिला. कारण जो व्यक्ती शाप देतो त्याच माणसाला उशाप देण्याचा अधिकार असतो. हातात पाणी घेतला आणि उशाप असा दिला, जा चंद्रा मी तुला उशाप असा देतो, प्रतिपदा ते पौर्णिमा क्षयवृद्धी होईल आणि प्रतिपदा ते अमावस्या तुला कलंक लागेल.
म्हणून तुम्ही बघा, प्रतिपदेपासून चंद्र हळूहळू हळू दिसायला सुरुवात, आणि पौर्णिमेच्या दिवशी दिसतो की नाही पूर्ण? चतुर्थीला पण दिसतो की नाही? चतुर्थीला चंद्र पाहिल्याशिवाय चतुर्थी सोडतोच का आपण? नाही सोडत ना. बरं, चंद्र जर लवकर निघाला नाही तर तुम्ही शांत बसतात का बायका? चतुर्थीच्या दिवशी शिव्या देतातच ना, काल तोंडा मला घेऊन जाईल, तेव्हा कुठं मग मग त्याला बरं वाटल, म्हणजे त्याला सुद्धा शिव्या खावं लागतात की नाही चंद्राला? हो की नाही? हो तर म्हणा. आता क्षय नावाचा रोग झाला होता, 15 दिवस तो दिसायचा आकाशात आणि 15 दिवस दिसत नव्हता. आता चंद्राला असं वाटलं की मला हा रोग झालेला आहे, मी करू काय, क्षय नावाचा रोग. म्हणून तो चंद्र 33 कोटी देवांकडे गेला. देवाय हो, मला वाचवा, काहीतरी करा, मी काय करू, मला काहीच कळना, काहीतरी करा, मला शाप आहे, या शापातून मला मुक्तता पाहिजे, किमान तो शाप तरी बरा झाला पाहिजे. आणि मग सगळ्या 33 कोटी देवांनी, त्यातल्या त्यात भगवान विष्णूंनी सांगितलं की चंद्रा, या शापातून तुला मुक्तता पाहिजे असेल तर तू एक काम कर, शिवजींचं तप कर. या या सगळ्या सगळ्या ब्रह्मांडामध्ये फक्त एक देव असा आहे, ते म्हणजे शिवशंकर आहेत, की मुक्तीपासून प्रदान, मुक्ती दूर करतो, सगळे पाप दूर करतो, फक्त एकच देव म्हणजे ते शिवजी आहेत ते. म्हणून त्याचं नाव घ्या, नाम तुझे बरवेगा शंकरा,
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा,
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देव, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
गाईल्या ऐकिल्या वैष्णवा प्रती, गाईल्या ऐकिला वैष्णवा प्रती, गाईल्या ऐकिल्या, गाईल्या प नि सा रे सा नि सा नि रे सा ग रे सा ग रे सा नि सा सा नि द प प ध नि सा प नि सा रे सा प नि सा रे सा नि सा नि रे सा ग रे सा ग रे सा नि सा सा नि द प प ध नि सा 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 नि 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 दा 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 प प प म म म ग ग ग रे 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 दा सा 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 नि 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 दा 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 प प प म म म ग ग ग रे रे दा सा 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 नि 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 दा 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 प प प म म म ग ग ग रे रे दा प नि ग म प सा रे ग म प रे ग म प दा ग म प दा नि म प दा नि दा सा नि दा प म ग रे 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 प नि दा रे सा नि दा नि रे सा ग रे सा ग रे सा नि दा सा नि दा प म दा नि दा. गाईला ऐकिला वैष्णवा प्रती ऐसे नाम रावो नंदी पीठी, ऐसे नाम रावो निती पीठी. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा. शंकरा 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 नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा, नाम तुझे बरवे का शंकरा. शिवबो.
बरवे गा शंकरा नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकर.
12 ज्योतिर्लिंगामध्ये हे पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोरटी सोमनाथ. चंद्रानं ज्या ठिकाणी शिवपिंडीची स्थापना केली होती, आजही आपला सोरटी सोमनाथला गेल्यानंतर ती शिवलिंग, ती शिवपिंड पाहायला मिळते. आणि तिथे त्यांनी तपश्चर्या केली होती, चंद्रानं इतकी तपश्चर्या केली होती. मग त्या ठिकाणी शिवशंभू प्रगट झाले आणि शिवशंभूनं सांगितलं की काही काळजी करू नको चंद्रा, मी तुला आशीर्वाद देतो, तुझा हा रोग नष्ट होईल. आशीर्वाद दिला, शिवशंभूंनी आशीर्वाद दिला.
आणि ही कथा ऐकल्यानंतर आशीर्वाद कोणता आहे माहिती का तुम्हाला? आशीर्वाद हा आहे, रोगिष्ट व्यक्ती सुद्धा नीट होईल, जास्त रोग होणार नाही.